तुम्हाला कोणी मराठी भाषेबद्दल चार वाक्य सांगा म्हटलं तर सांगता येतील? येतील ना? मराठी भाषेचा जन्म कसा झाला, मराठीचा इतिहास काय, मराठीतील जी विरामचिन्ह आहे ती कशी आली, केव्हा आली, किंवा इतर माहिती सांगता येईल ना? हो की नाही? बरं, काही का असणार, परंतु आज आपण आपल्या माय माऊली मराठीची माहिती घेणार आहोत हे तर समजलं असेल तर करूया सुरुवात मग. परंतु तुमचं स्वागत करायचं राहिलं ना. हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अमोल तुमचं AnoKhi LiFe मनापासून खरंच स्वागत करतोय. तर विषय आहे माय माऊली मराठीचा. तर सुरुवात करूया. सुरुवात बुडापासूनच करावी लागेल. तर भाषेचा उगम कसा झाला, मग आपल्या मराठी भाषेचा उगम कसा झाला तुम्हाला माहिती आहे? कुठं वाचलात? पहा, आपली भाषा उत्तरेकडे मानली जाते, आर्यांची भाषा मानली जाते. म्हणजे आर्य उत्तरेकडून आले. तुम्ही म्हणसाल सर आर्य कोण आहेत? हो, ते इराणातले लोक आले इकडं आपल्यावर आक्रमण करायला असं समजा, है ना. जास्त जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही सर्च करू शकता, कारण तो डिटेलमध्ये जातो. तर आपलं जे भाषेचं उगम आहे उत्तरेकडे मानला जातो, इंडो आर्यन कुळातली भाषा आपली मानली जाते. परंतु काही जण असं म्हणतात नाही, इसवी सनाच्या पूर्वीच अगोदर भाषा आपली होती. काही जण म्हणतात नाही, वेद काळामध्ये ज्या भाषा होत्या त्याच्यातूनच मराठी भाषा जन्मली असावी. भाषातज्ञ विश्वनाथ खैरे यांनी असं म्हटलं की संबंध सिद्धांतानुसार ते आडगुल मडगुल काहीतरी पुस्तक आहे त्याच्यामधून तिथं असा सार जोडला जातो. काही जण म्हणतात नाही, पाचव्या ते सातव्या शतकामध्ये असलं पाहिजे, कारण तेव्हापासून पूर्ववैदिक, वैदिकपासून संस्कृत, संस्कृतपासून प्राकृत, प्राकृतपासून त्याचा अपभ्रंश झाला आणि मराठी आली असावी, असं व्याख्यान दिलं जातं याच्यामध्ये. मग त्याच्यावर थोडासा आणखी अभ्यास केल्यानंतर गाथा सप्तशती नावाचा एक ग्रंथ सापडतो. नऊशे पाचमध्ये एक वाक्य सापडतं श्री चामुंडराय करविले शिलालेखावर. ओके, मग एवढी एवढी माहिती आपला सुरुवातीच्या काळाची मिळते. त्याच्यानंतर असा आहे का मग याचा उल्लेख केलेला नाही. पहा, एक सम्राट हर्षवर्धनाच्या काळामध्ये चीनी प्रवासी होऊन गेला है ना, त्याने असं सांगितलं की या कोकण, विदर्भ, मराठवाड्यामध्ये हे लोक बोलतायत, म्हणजे थोडेसे काटक आहेत, सशक्त आहेत, वर्णाने सावळे आहेत, किंचित थोडेसे बुटके आहेत असं म्हणतो. आणि ते दिल्ले गेल्ले असे शब्द वापरतात. म्हणजे ते कोण होतं? ते आपणच होतो, म्हणजे मराठी लोक. म्हणजे आपला म्हणताय की हां, म्हणजे तो म्हणतोय सातव्या शतकामध्ये, तर त्या काळामध्ये मराठी भाषा बोलली जात असावी असा एक संदर्भ जोडला जातो. ओके, आता हे एवढे वाद चालतात पा, वादामध्ये काय पडायचं आपल्याला, परंतु एवढं कळतं की आपली भाषा कोणत्याही एका भाषापासून आलेली नाहीये. मराठी कोणत्याही भाषेपासून आलेली नाही एका भाषेपासून. ठीक आहे, तर पहिली गोष्ट आहे भाषेचा उगम तुम्हाला कळला. ओके, म्हणजे त्याच्यात निश्चितता नाही आहे. त्याच्यानंतर मग विकास कसा होत गेला, तर याच्यानंतर पहा की जेव्हा आपण या ग्रंथाचा अभ्यास वगैरे करतो तेव्हा तुम्हाला बाराव्या शतकामध्ये उल्लेख सापडतो मुकुंदराजांचा. त्यांना आद्य कवी म्हटलं जातं. पहा, ऐकलात कुठं? त्यांना मराठी वाङ्मयाचा पहाटेचा शुक्रतारा पण म्हटला जातो. त्याचं कारण आहे त्यांचा ग्रंथ विवेक सिंधू. थोडा आध्यात्मिक आहे, परंतु हां आपल्या मराठीच्या नुसार तो महत्त्वाचा ठरतो. त्याच्यानंतर मग पुढचं शतक सुरू होतं पहा, तेरावे शतक. बारावे संपलं, तेरावे शतक. इथं सगळ्यात मोठा आधार लाभतो तो आहे वारकरी संप्रदायाचा. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरासारखे जे संत होऊन गेले आणि त्यांच्या संत मालिकेतले इतर जे संत आहेत पा सगळ्यांनी मराठीचा अट्टहास धरलेला आहे. पा तेवढे ज्ञानी आणि योगी असे त्यांनी मराठीला पुढं नेलं तर आपण बऱ्याच वेळा आपल्याला लाज वाटते आहे ना मराठी बोलायला, है ना, वाटतं ना, हे खरं आहे. म्हणजे जे ज्ञानी पुरुषांनी सुद्धा मराठीला अट्टहास केला तरी आपण करत नाही, वेगळी गोष्ट आहे तो. पर तेराव्या शतकामध्ये ज्ञानेश्वरांच्या या वारकरी पंथांनी सुरुवात जी केली ते येणाऱ्या प्रत्येक संतांनी मराठीचा अट्टहास धरला. आणि विशेष माहिती आहे तुम्हाला, हे जो वारकरी पंथ आहे ना, वारकरी संप्रदाय, त्याचं जे अभंग आहे, जे काही त्यांनी रचना केली, जे काही ग्रंथ वगैरे लिहिले, तोच मराठीसाठी एक मुख्य शब्दसंग्रह आहे, बीज रूप आहे ते. नामदेवाची अभंगवाणी असेल म्हणा, त्याच्यानंतर तुकारामाची गाथा असेल किंवा एकनाथांचं जे काही साहित्य असेल त्याच्यामध्ये मराठीचं जे शब्दरूप आहे तिथं सापडतं असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे यांचं कार्य महत्त्वाचं ठरतं मराठी भाषेसाठी. आता याच काळामध्ये यादवांची सत्ता होती आणि यादवांची सत्ता असल्यामुळे त्यांनी थोडा सपोर्ट केला. हा यादव थोडासा वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिला जातो, परंतु तरी पण यांनी मराठी भाषेला सपोर्ट केला. आणि जो कानडा राजा पंढरीचा आपण म्हणतो ना, तो जो पंढरपूरचा जो विठ्ठल आहे तो कुठून आला, कर्नाटकमधून ती मूर्ती वगैरे आणला असं तुम्हाला ऐकलं असेल तुम्ही. त्याच्यामुळे तो आपला कन्नडचा प्रभाव सुद्धा मराठीवर सापडतो. ठीक आहे, तर हा पण तुम्ही याच्यामध्ये म्हणू शकता तेराव्या शतकामध्ये थोडासा संस्कृत, जास्त नाही बरं का, तो कन्नडचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. याच्यानंतर याच काळामध्ये तेराव्या शतकामध्ये महानुभाव पंथ होते, पण त्यांना पण विसरून चालत नाही, कारण त्यांनी पण मराठीसाठीच अट्टहास केला. आणि विशेष काय माहिती आहे तुम्हाला महानुभाव पंथाचं, सगळे पंडित लोक होते, अधिकाधिक तुम्हाला पंडित सापडतात महानुभाव पंथामध्ये, तरी पण त्यांनी मराठीचाच अट्टहास केलेला पाहायला मिळतो. तुम्ही लहानपणी मराठीच्या पुस्तकामध्ये दृष्टांत वगैरे पहा ते पाहिला असाल पहा, ते वा महानुभाव पंथाचे तुम्हाला पाहायला मिळतात. छोट्या छोट्या याच्यामध्ये कथा सापडतात मराठीसारख्या. ठीक आहे, त्याच्यामुळे यांचा जो उल्लेख आहे तो विशेष आहे. पहा, चक्रधर स्वामी असतील किंवा इतर त्यांच्या येणाऱ्या त्या पंथात लोकांनी जे स्मृती स्थळ, लीळाचरित्र, रत्नमाला स्रोत कितीतरी लिहिलेत है ना, म्हणजे भरपूर ग्रंथ लिहिलेत, तर ते सुद्धा मराठीसाठी एक आधार वडप सुद्धा तुम्ही पाहू शकता. याच्यानंतर तेरावे शतक संपतं पहा, तेराव्या शतकाच्या नंतर मग चौदावं सुरू होतं, चौदावं, पंधरावं, सोळा या शतकामध्ये बहामनी सल्तनत येते, म्हणजे यादवाची सत्ता संपलेली असते. हे जे काही यादव वगैरे होतं, म्हणजे थोडक्यात काय मुस्लिमाचं राज्य सुरू होतं. मग मुस्लिमाचं राज्य सुरू झाल्यानंतर मग यांनी मराठीचा काही आधार दिला का, दिला पा यांनी सुद्धा, कारण यांच्या या साम्राज्यामध्ये राज्यकर्ते जरी मुस्लिम असले तरी मग स्थानिक लोक जे जमीनदार महसूल गोळा करणारे आहेत किंवा इतर बहुसंख्य लोक हिंदू होते, मग त्यांच्यानुसार कार्य करावं लागतं. म्हणजे प्रशासन महसूल सुलभ करण्यासाठी कागदपत्रीमध्ये त्यांनी मराठीला प्रोत्साहन दिलेलं तुम्हाला पाहायला मिळतं. आणि फारशी पण प्रचलित झाली, कारण त्यांची भाषा फारशी. तर काही जे शब्द आहेत पहा, जसं की बाग असेल, कारखाना असेल, बाजार, दुकान, हुशार, कागद, खुर्ची, जमीन, हे जे शब्द आहेत ना हे मराठी नाहीत, फारशी आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्ही मराठी म्हणसाल. याच्यानंतर मग हा फारसीचा प्रभाव हाणून पाडण्याचं काम केलं आपल्या महाराजांनी, है ना. मग शिवकालीन जी मराठी आहे पहा त्याच्यामध्ये अधिकृत मराठीचा वापर सुरू झाला.
ओके, हे महत्त्वाचं आहे बरं का. आणि शुद्ध लेखन म्हणा, थोडंसं व्यवहारिक मराठी म्हणजे असतं ना, त्या भाषेचा वापर सुरू झाला याच्यामध्ये. राजव्यवहार कोशमध्ये त्यांनी सगळे मराठी शब्द आणायला सुरुवात केली होती. आणि तुम्ही आज्ञापत्र हे नाव ऐकलं असाल पहा, त्याच्यामध्ये तो सगळा आपल्या मराठी शैलीचा भाग पाहायला मिळतो. म्हणजे काय, फारसीच प्रभावाचा थोडं हाणून पाडण्याचा प्रयत्न आपल्या महाराजांनी केलेला आहे. त्याच्यामुळं मराठीला सशक्त प्रबळ करण्यामध्ये आपल्या राजांचा बी हात आहे असं बी आपण म्हणू शकतो. याच्यानंतर मग सतरावे शतक सुरू होतं. सतराव्या शतकामध्ये काय घडलं तर पंडित लोक येतात पहा. हे लोक म्हणजे थोडक्यात काय की सगळं काही चांगलं असणार आहे, खाऊन पिऊन मस्तपैकी. मग याला थोडीशी कला वगैरे दाखवायची होती म्हणून त्यांनी संस्कृतचं जे काही काव्य होतं ते मराठीत आणायचा प्रयत्न केला. हा, त्यांना बऱ्याच वेळा टीका केली जाते, परंतु केलं ना, त्याच्यामुळं मराठीला एक भाषा वैभव लाभलं असं बी आपण म्हणू शकतो, है ना. पंडितांचा पण हातभार लागतो मराठीमध्ये थोडं सशक्त आणि समृद्ध बनण्यासाठी. कारण काय माहिती आहे का, अगोदर जे काही संतांनी होते त्यांची जी भाषा होती रोजची भाषा आहे, परंतु तुम्ही असं म्हणू शकता की त्याला जो डोल अलंकारिकता पाहायला मिळायला पाहिजे ती पंडितांनी द्यायला सुरुवात केलं होतं. आणि फारसीचा प्रभाव तर होताच. सतराव्या शतकामध्ये अधिक अधिक फारसीचा प्रभाव सापडतो पहा. त्याच्यानंतर मग पुढचा जो काळ सुरू होतो तो होतो शाहिरांचा काळ. आता शाहिरांना काय म्हटलं जातं माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे, शाहिरांना मराठी काव्याची प्रभात म्हणतात. तुम्ही म्हणसाल का का म्हटलं जातं त्यांना मराठी काव्याची प्रभात का म्हटलं जातं? तुम्हाला माहिती आहे की या या शाहिरांनी जे लावणी अथवा पोवाडे रचले बरं का, त्याच्यामधला विषय कोणता होता? आपला रोजच्या जीवनातला विषय. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की स्त्री पुरुष जे प्रेम विवाह वगैरे संबंध असतात किंवा कुटुंब संबंध, त्याच्यानंतर म्हणजे रुसवे फुगवे हे लाड वगैरे असे रोजचे जीवन, श्रृंगारिकता जो भाग आहे ना ते यांनी आणायला सुरुवात केली. म्हणजे मराठीची जे अस्सल जीवन होतं, म्हणजे आपण कसं जगतो ते व्यवहारिक विषय शाहिरांनी आणायला सुरुवात केली. मग त्यांनी लवा लावण्या पोवाडे वगैरे रचले, है ना. राजकीय दृष्टिकोनातून बी महत्त्वाचं ठरतं, परंतु भाषेच्या दृष्टिकोनातून यांचा विशेष उल्लेख केला जातो पहा. हे म्हणजे मोस्ट आहेत यांना मराठी, यांचे जे काव्य आहेत ना, शाहिरांचं काव्य, मराठी काव्याची प्रभात म्हणतात त्यांना. आधी अधिक वास्तविकता, अधिक सुलभता आहे ना, रोखठोक भाषा तुम्ही यांच्यामध्ये पाहू शकता. कौटुंबिक जीवन आलं, राजकीय जीवन आलं यांनी आणलेलं आहे. म्हणजे यांना आपलं जे खरं जीवन आहे ते साहित्यात उतरण्याचं काम केलेलं आहे म्हणू शकता. आणि मराठीचा जो प्रभाव होता तो वाढतच गेला, फारसीचा प्रभाव तो होताच, परंतु पुन्हा एक मध्येच घडतं. काय घडतं, अठराशे अठराचा काळ येतो पहा, म्हणजे हा एकोणीसवं शतक आहे. याच्यामध्ये एक पेशवाईचा अंत होतो. तुम्ही ऐकलं असाल, पेशवाईचा अंत झाला आणि मग इंग्रजानं दंडाई करून सत्ता काबीज केली आणि मग त्यांना हुकूमत करायची होती. मग आता हुकूमत करायची तर कशी करायची? मग त्यातले विद्वान म्हणले की तुम्ही शिक्षणावर काहीतरी कार्य केलं पाहिजे. त्याच्यामुळं त्यांची विचारधारा लोकांवर, आपल्या लोकांवर बिंबवण्यासाठी त्यांनी त्यांचं जे जे काही असेल त्यांचं ते मराठीमध्ये भाषांतर करायला सुरुवात केलं. म्हणून या काळाला ब्रिटिश शिक्षण प्रणालीच्यानुसार भाषांतर युगसुद्धा म्हटलं जातं आहे. आणि हे अभ्यास करत करत पहा, यांनी इतका अभ्यास केला की याच्यामध्ये एक व्यक्ती आहे पहा, मेजर कॅन्डी नावाचा, त्यांनी मराठीला विरामचिन्ह दिली. म्हणजे कधी आली विरामचिन्ह मग एकोणीसव्या शतकामध्ये है ना. मग यांनी अभ्यास केला, मग हे स्वल्प विराम जे आहेत ना यांनी तुम्हाला दिलेले पाहायला मिळते. आणि हे विशेष आहे, ठीक आहे, हे विशेष आहे आपल्या मराठीसाठी. कारण याच्या अगोदर जर तुम्ही पाहिलात अभंगवाणी म्हणा, त्याच्यानंतर हे शाहिरांचं काव्य, त्याच्यात तुम्हाला काना उकार मात्रा हे सापडतं का? नाही सापडतं का? बघा, आठवा, आठवतंय का तुम्हाला? यांनी दिलेलं आहे मराठी विरामचिन्ह दिलेलं तुम्हाला पाहायला मिळतं. मग इथंच आपला इतिहास संपतो का? नाही पहा, यातून आधुनिक साहित्य सुरू होतं, पुन्हा भाषेला अनेक ओझ यायला सुरू होतं आपल्यामध्ये आहे ना. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता की भाषाशुद्धी चळवळ सुरू होते. भाषाशुद्धी म्हणजे भाषेमध्ये बरीच प्रभाव पडला, संस्कृत आहे, फारसी आहे, म्हणजे बराच पडत गेला त्याच्यामध्ये, वरून इंग्रज आहेतच. मग त्याच्यामध्ये मग सावरकरांनी म्हटलं की आपण कुछ तो करेंगे, तर त्यांनी भाषाशुद्धी चळवळ सुरू केली. आणि या भाषाशुद्धी चळवळीमध्ये तुम्हाला नवल वाटेल, जे शब्द तुम्ही आज वापरता ना, दिनांक, विधानसभा, विधिमंडळ, भूदल, नौदल, दूरध्वनी, चित्रपट, न्यायालय, कार्यालय, असे कितीतरी शब्द हे आपल्या या भाषाशुद्धी चळवळीची देण आहे, त्यातल्या त्या सावरकरांची देण आहे. त्याच्यानंतर तुम्ही म्हणू शकता की थोडंसं जे अशुद्धता होती त्याला कमी करण्याचं काम काही व्याकरणकार करतात, त्यांचं नाव टिळक आहेत, आगरकर आहेत, केळकर आहेत, फडके आहेत, हे त्यांनी केलेलं पाहायला मिळतं. मराठी पहिलं वृत्तपत्र पण आलं, दर्पण, ठीक आहे, याच काळात तुम्हाला यायला आलेलं पाहायला मिळतं. तर अशा प्रकारचं मराठीला म्हणजे पुढं पुढं घ्यायला सुरुवात झाली. मग आधुनिक आपला तुम्हाला मराठी साहित्य पाहायला मिळतं. मग त्याच्यामध्ये नवीन नवीन वाद आले ना, नवीन नवीन म्हणजे कवी आले, साहित्यिक आले, कादंबरीकार आले, कथाकार आले, मग त्यांनी सुद्धा मराठीला पुढं पुढं नेल्याला तुम्हाला पाहायला मिळतं. आणि मग आणखी एक महत्त्वाची घटना घडली पहा, ती कोणती होती? विसाव्या शतकाची घटना, ती म्हणजे पहा एकोणीसशे साठची मराठीला राज्यभाषेचा दर्जा. बॉम्बे स्टेट वेगळा झाला, महाराष्ट्र महाराष्ट्र आणि गुजरात वेगळे राज्य निर्माण झाले आणि महाराष्ट्राला मराठी मिळाली तुम्हाला पाहायला मिळते. याच्यानंतर मराठीमध्ये अनेक प्रभाव येत गेले. मग ग्रामीण साहित्य, दलित साहित्य, स्त्रीवादी साहित्य, आदिवासी साहित्य, बाल साहित्य, विज्ञान साहित्य, कितीतरी साहित्य, म्हणजे मराठी भाषा अशी वाढतच गेली. ठीक आहे, म्हणजे प्रभाव इतराचा पडला पहा, फारसीचा पडला, संस्कृतचा पडला, कन्नडचा पडला, परंतु मराठी भाषा कधी तिथं राहिलीच नाही, ती अखंड प्रवाहितच राहिली. आणि आज आपण बऱ्याच वेळा मराठीवर इंग म्हणजे इंग्रजीचा हा प्रभाव वाढत चालला, असं किती जरी असेल तर मराठीला काही होणार नाही. म्हणजे तुम्ही असं म्हणू शकणार नाही की काहीच होणार नाही, परंतु काळानुसार जर प्रगती होत होत गेली, जसं की आपण आजच्या काळा विसाव्या शतकाच्या नुसार विचार करतो, मग ह्या कम्प्युटरमध्ये, संगणकामध्ये, ए आयमध्ये जर मराठीचा वापर होतच गेला तर मराठीला कोणी काही म्हणू शकत नाही, है ना, त्याला कोणी हात धरू शकत नाही, कारण तशी भाषा आहेच ती आपली. ओके, परंतु आपण सर्वांनी कार्य करायला पाहिजे आणि त्याचं फलित म्हणून म्हणू शकता एकविसाव्या शतकामध्ये आपल्या भाषेला अभिजात दर्जा मिळाला. खूप अभिमानाची गोष्ट आहे. परंतु हे पण आपल्या लक्षात असलं पाहिजे की मराठी भाषा फक्त बोलण्याचं संवादाचं माध्यम नाहीये, ते आपला इतिहास आहे, ती आपली संस्कृती आहे, ती आपली जीवन पद्धती आहे, ती आपल्या अंतकरणाची भाषा आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला हे पण माहीत असेल की येणाऱ्या पिढीचा तो आधारवड आहे, कारण प्रत्येक व्यक्तीचा विकास मातृभाषेमध्ये जेवढा होतो तेवढ्या कोणत्याही भाषेमध्ये होत नाही, हे बार बार तज्ज्ञांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. Yes or no? त्याच्यामुळं आपली भाषा ही टिकली पाहिजे आणि टिकवली पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. कळलं ना? याच गोष्टीवर थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो, मनापासून बरं का.